नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर कुणाकुणाला सायंकाळच्या वेळी असं marketमध्ये जायला, छान तिथं मांडून ठेवलेल्या भाज्या बघायला, फुलांची विविध रूपं बघायला आणि तो सुंदर असा छान असा मंद फुलांचा सुगंध भरभरून घ्यायला कुणाकुणाला आवडते? आणि भाज्यांची अशी मांडणी बघून हे बघा अतिशय छान वाटतं, म्हणजे बघतच राहावंसं वाटतं. का माहीत माझे तरी असे निरनिराळे भाज्या आणि निरनिराळी रचना करून ठेवलेली फुलं हे सगळं बघितलं तर माझे पाय तिथंच थबकतात. आणि मग दराची चौकशी, फ्रेश किती किंवा ती फळं कुठून आली, त्यांचा उपयोग काय, अशा अनेक गोष्टी विचारत विचारत नवीन काय दिसलं तर त्याच्याविषयी प्रश्न करत असं भटकायला मला भाजी marketला खूप आवडतं. आणि जर मला काय घ्यायचं नसेल तरी देखील एक चक्कर मारून आलं की छान वाटतं. आणि मग जरी घ्यायचं नाही म्हटलं तरी देखील काही ना काही घेतल्याशिवाय घरी येतच नाही. अशा प्रकारे मला म्हणजे सायंकाळच्या वेळी marketमध्ये जायला, ताज्या भाज्या बघायला, कोथिंबीर, मेथीच्या भाजीचे प्रकार, हरभऱ्याची भाजी आत्ता आली तर हरभऱ्याच्या भाजीचे डहाळे, हे सगळं बघून एकदम छान वाटतं. तुम्हाला असं कधी वाटतं का की marketमध्ये गेल्यानंतर निरनिराळ्या भाज्या बघून असं वाटलं की चला आपण याच्यातली एखादी घेऊया, किंवा तिथं त्या भाज्यांची दि दिसणारी निरनिराळी रंगसंगती, तिथं मांडणी केलेले प्रकार, तिथं विकायला ठेवलेली फुलं, विविध प्रकारचे दर दाम विचारायला, कधीकधी सुट्ट्या पैशासाठी झालेली भांडणं, म्हणजे भांडण म्हणजे खूप मोठं नाही पण माझ्याकडे सुट्टे नाहीत, मग आता घ्या तुमचं तुम्हाला परत, अशा प्रकारे. किंवा पुष्कळदा आपल्याला आपण ओल्या भाज्या वगैरे सगळं बघून झालं, लिंबू किंवा कांदे, बटाटे, फुले अशा प्रकारची आपली खरेदी झाली की हळूहळू आपण काय करत असतो, दुसऱ्या देखील marketमध्ये जात असतो. तर हे झालं भाज्यांचं, फुलांचं market किंवा फळांचं देखील असू शकतं. फळं देखील खूप निरनिराळ्या प्रकारची आपल्याला बघायला मिळतात. तर आता पुढचा फेरफटका मारला तो म्हणजे मच्छी marketमध्ये. इथं सगळी कोरडी मच्छी असते आणि कोरडी मच्छी म्हणजे जेव्हा भाजी नसेल तेव्हा उपलब्ध असलेले ऑप्शन म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. तर बऱ्यापैकी लोकांना कोरडी मच्छी आवडते, आम्हाला देखील आवडते. आमच्या इकडं भरपूर प्रमाणात येते. म्हणजे वाळका बांगडा असेल किंवा असे वाळले वाळवलेली मीठ लावून सुरमई, बरेच प्रकार असतात, अनेक प्रकार असतात. बोंबील असतो, सुकट असतो. काही ठिकाणी त्या सुकटीला कोण कोण गोलीम पण म्हणतात, आमच्याकडे गोलीम म्हणतात आणि सुकट पण म्हणतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी मांडणी केलेली असते. अनेक प्रकारचे लोक तिथं घ्यायला आलेले असतात आणि दरदाम विचारत आणि सिलेक्शन करत ह्या देखील marketला भेट दिली की काही ना काही खरेदी केल्याशिवाय आपण तिथून येत नाही किंवा बऱ्याच वेळा ठरवून देखील आपण खरेदीला जातो. तर बाजारात भटकण्याचा, marketमध्ये जाऊन येण्याचा एक प्रकारे तो पण मानसिक विसावाच असतो असं मला वाटतं. विविध प्रकारची माणसं, विविध प्रकारची फळं, विविध प्रकारची फुलं, विविध प्रकारच्या भाज्या, अशा प्रकारच्या गोष्टी आपण बघत बघत येतो. कधी खरेदी करतो, कधी कधी दरदाम विचारतो, आवडला नाही तर ठेवतो, दुसरीकडे जाऊन खरेदी करत असतो. तर अशा प्रकारे आपण marketमधून आलो की बरं, छान, फ्रेश असं म्हणत येतो. कधी कधी घरी आल्यानंतर तिथल्या दरदामाविषयी देखील घरात आपण चर्चा करतो. हे खूप महाग होतं आज market, काय खरं नाही, फार भाज्या महाग झाल्यात. स्वस्त झाल्या की आपण भरपूर घेतो. खूप स्वस्त आहे, चला मग आता हे स्वस्त आहे तर कोथिंबीर स्वस्त आहे तर कोथिंबीरीच्या वड्या करूया, किंवा मेथी स्वस्त स्वस्त असेल तर मेथीचे देखील विविध प्रकार करायला आपल्याला आवडतात. तर तुमचा अनुभव काय आहे? तुम्ही marketमध्ये जाता तेव्हा काय करता? तुम्हाला कोणत्या marketमध्ये जायला आवडतं? तुम्हाला कशा प्रकारची फळं घ्यायला आवडतात? तुम्हाला marketमध्ये कधी आ-, जायला आवडतं? संध्याकाळी आवडतं, दुपारचं आवडतं की सकाळी आवडतं? बऱ्याचदा असं असतं की सकाळी गेलं की खरेदी फार कमी लोकांनी केलेली असते, त्यामुळं विविधता आणि ताजेपणा ह्या दोन गोष्टी अनुभवायला मिळतात, म्हणून मग आपण जात असतो. तर कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला जे भरभरून प्रेम देता त्याबद्दल मी तुमची कृतज्ञ आणि फक्त कृतज्ञ राहू शकते. आणि जे मला सबस्क्राईब केलेले आहेत आणि माझे व्हिडिओ नेहमी पाहतात त्यांच्या देखील ह्याच्याशी ऋणानुबंधाशी मी नेहमी बांधील राहील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये जा आणि जर तुम्ही ए-, एबल असाल हाईप करायला तर हाईप देखील करा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर देखील करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि चला तुम्ही देखील कोणत्या marketमध्ये भ-, भटकून येता, आनंद घेता ते नक्की लिहा. आणखी एक गोष्ट मी बरेच दिवस माझ्या व्हिडिओमधून सांगायची सांगायची म्हणत होते, ती म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या ठिकाणाहून पाहता ते लिहा. तुमचं गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, महाराष्ट्रातून की बाहेरून तेही नक्की.